शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये पाचटाचं व्यवस्थापन करत असतेवेळी ते पाचट आपल्या रानामध्ये पटदिशी कुजले पाहिजेत, ह्याच्यासाठी आपल्याला काय काय करता येऊ शकतंय. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपल्याला हे पाचटाचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करायचं असतंय, बरेच शेतकरी पाचट फोकून देतात किंवा पेटवून देतात, पण आपल्या जमिनीची गुणवत्ता जर वाढवायची असेल, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जर वाढवायचं असेल तर हे पाचटाचं व्यवस्थापन आपल्याला योग्य पद्धतीने करावं लागतं आहे. आणि सुरुवातीच्या एक दोन ते तीन महिन्यामध्ये ह्या पाचटासाठी आपण जर योग्य पद्धतीचं व्यवस्थापन केलं तर हंड्रेड पर्सेंट हे जाग्यावरतीच डिकम्पोस्ट होते आणि त्याचं जमिनीमध्ये हे पाचट ज्यावेळी जातंय त्यावेळेला आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन हा वाढवला जातोय. तर त्याच्यासाठी व्यवस्थापनामधल्या काय काय बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्या व्यवस्थापनामध्ये आणल्या पाहिजेत. तर याच्यासाठी नेमकं काय करायचं? एक तर शेतकरी मित्र, पाचट डिकम्पोस्टर कल्चर जे मिळतंय मार्केटमध्ये त्याचा वापर प्रति एकर दोन लिटरच्या हिशोबाने केला पाहिजे. हे दोन लिटर तुम्ही ऍप्लिकेशन देत असतेवेळी कशा पद्धतीने दिलं पाहिजे? शेतकरी मित्र, एक दोनशे लिटरचा ड्रम घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ दोन एकशे ऐंशी लिटरच्या आसपास पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये एक दोन लिटर हे डिकम्पोस्टिंग कल्चर वापरायचं आहे. डिकम्पोस्टिंग कल्चरमध्ये नेमकं काय असतंय तर ह्याच्यामध्ये जे पाचट कुजवणारे जीवाणू असतात ह्यांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात दिलेली असते आणि ते कोणतंही सेंद्रिय जो कर्ब वाढवण्यासाठी जेही आपण पाचट व्यवस्थापन असेल किंवा खोडकी जी आपल्या जमिनीमध्ये गेलेली असतात ती सुद्धा चांगल्या पद्धतीने कुजवली जातात आणि ही फास्ट कुजवली जातात. त्याच्यासाठी सुरुवातीला बेसिक आपण काय काम केलं पाहिजे, आपण जीवाणू खतं जमिनीमध्ये देतोय किंवा डिकम्पोस्टिंग कल्चर आपण आपल्या जमिनीमध्ये देतोय, ह्या जमिनीमध्ये नेमकं काय होतंय बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतंय की ह्या पाचटाच्या व्यवस्थापनामध्ये जे आपण रेकमेंडेशन करत असतोय दोन बॅग युरिया आणि दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे एक एकरला वापरा म्हणून सांगितले जात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतंय की हे अन्नद्रव्य पाचट कुजवण्यासाठी कामाला येत आहे का? तर शेतकरी मित्र, हे पाचट कुजवण्यासाठी कामाला येत नाही, तर आपण जे डिकम्पोस्टिंग कल्चरच्या माध्यमातून जे जमिनीमध्ये जीवाणू दिलेले आहेत त्यांना एक बायोमास मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये भेटायला चालू होतोय किंवा तो मीडिया मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये मिळतोय, त्यामुळे त्यांचं मल्टिप्लिकेशन इतकं मोठ्या प्रमाणात होतंय की जसं आपण दुधामध्ये दही टाकतोय आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडे ते दही बनतंय, म्हणजे त्याच्यामध्ये जे बॅक्टेरियाचा काउंट इतका मोठ्या प्रमाणात तयार होतोय की ते एक बारा तासाच्या आत कंप्लीट दुधाचं दही बनवलं जात आहे. तसाच आपण हा डिकम्पोस्टिंग कल्चरचा मीडिया आपल्या जमिनीमध्ये दिल्याच्या नंतर हे जमिनीमध्ये त्याचं मल्टिप्लिकेशन भरपूर मोठ्या प्रमाणात वाढवलं जात आहे आणि त्यांना जगण्यासाठी, जमिनीमध्ये जगण्यासाठी किंवा थोडंसं त्यांना एक ऊर्जा मिळवण्यासाठी जमिनीमधला फॉस्फरस लागत असतोय. जो रिलीज फॉर्ममध्ये फॉस्फरस असतोय तो त्यांना लागत असतोय. तसाच नायट्राईट बेसमधला जो नत्र आहे, नायट्राईट बेसमधला म्हणतोय मी, तो नत्र त्या जीवाणूंना लागत असतोय. दोन बॅग युरिया आणि दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे जे जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर त्या जीवाणूंना हे मटेरियल लागत असतंय, ते तुम्ही प्रोव्हाइड करावंच लागतंय, पहिला मुद्दा. आणि ते ज्यावेळी काम करायला चालू करतात त्यावेळेला त्यांना जमिनीतला फॉस्फरस घेऊन काम करावं लागतंय. त्यांना एक एनर्जेटिक डोस किंवा बूस्टर डोस ह्याच्या पद्ध अशा पद्धतीचा तुम्हाला द्यावा लागतोय. समजा जर हे आपण ऍप्लिकेशन दिलंच नाही, फॉस्फरस दिला नाही किंवा नायट्रोजन दिलाच नाही, तर जमिनीमध्ये तुमच्याकडे जोही नायट्रोजन आहे उपलब्ध, जोही फॉस्फरस उपलब्ध आहे त्याच्यावरती ते काम करायला चालू करतात आणि जमिनीमधला जो नत्राचा ऱ्हास म्हणतोय किंवा फॉस्फरसचा ऱ्हास म्हणतोय हा मोठ्या प्रमाणात त्या जीवाणूंच्या ऊर्जेसाठी वापरला जातोय आणि त्याचा परिणाम आपल्या पिकावरती दिसतोय. पिकावरती तुमच्याकडं पानं पिवळी पडणे, पानं पांढरी दिसणे किंवा त्या अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात डेफिशियन्सी दिसते आणि त्याच्यासाठी तुम्हाला नंतरच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं. एकतर फवारणीचं नियोजन करावं लागतंय किंवा जमिनीतून ही fertilizer द्यावी लागतात. तर त्याचा परिणाम आपल्या पिकावरती होऊ नये म्हणून हे आपण नियोजन करायचं की दोन बॅग युरिया आणि दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकायचं आहे आणि पाणी दिल्याच्या नंतर तुम्ही त्या पाचटामध्ये त्या पाण्याबरोबर हे कल्चर सुद्धा द्यायचं आहे. ह्याचा परिणाम जमिनीतलं जेही जीवाणूंची संख्या आहे मोठ्या प्रमाणात वाढवली जाते आणि खालच्या बाजून जे पाचट आहे ते कुजवण्यासाठी प्रोसेस फास्ट केली जाते. ह्याच्यामध्ये आपण डिकम्पोस्टिंग डिकम्पोस्टिंग कल्चर, ज्याला आपण वेस्ट डिकम्पोज वेस्ट डिकम्पोजर म्हणतोय, ते वेस्ट डिकम्पोजर सुद्धा आपण वापरू शकतोय. ह्याचं द्रावण बनव बनवण्यासाठी काय करायचं आहे, वेस्ट डिकम्पोजरची एक डबी घ्यायची आहे, ती आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे, दोन किलो गूळ टाकायचा आहे आणि ते कल्चर आपण एक पाच ते आठ दिवस बनवून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर त्याचा वापर जर आपण आपल्या agriculture फील्डमध्ये किंवा त्या खोडव्या पिकामध्ये जर त्याचा रोल जर प्ले केला तर हंड्रेड पर्सेंट ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं तुमच्या पाचटाचं डिकम्पोस्टिंग फास्ट करत आहे. तर अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं उत्पादन वाढू शकत आहे किंवा त्या पाचटाचं डिकम्पोस्टिंग चांगल्या पद्धतीने होऊ शकतंय. ह्याच्यासाठी शेतकरी मित्र एक पहिली एक विनंती करतोय की ज्या वेळेला आपलं लागण तुटून जाते त्यावेळेला खोडकी जमिनीलगत तासून घ्या.
पाचट जे आहे ते एक तर कुट्टी करा. कुट्टी केल्याच्या नंतर जे बोधावरचं पाचट असतंय ते थोडंसं काढून सरीमध्ये टाकायचं आणि सरीमध्ये टाकल्याच्या नंतर त्याच्या बगला फोडून घ्या. बगला फोडल्याच्यामुळे काय होतंय तर हे पाचट जे आहे ते पाचटावरती माती बऱ्याच मोठ्या प्रमाणात पडते आणि ते पाचट ओलसर राहतंय. ज्या ज्यावेळी ते ओल जितक्या वेळ ते जास्त ओलसर राहतंय तितक्या वेळेला ते तुमच्या जीवाणूंच्या माध्यमातून किंवा जीवाणूंच्या मीडियामधून त्याचं डिकम्पोजिशन फास्ट होत आहे. जर ते पाचट तुम्ही तसंच ठेवलं तर ते थोडंसं स्लो डिकम्पोस्ट होत आहे, फास्ट होत नाही पण स्लो राहत आहे. त्याचं तीन महिन्यापर्यंत साडेतीन महिन्यापर्यंत ते राहू शकतंय. आणि समजा जर तुम्ही त्याच्यामध्ये बगला फोडून त्याच्यावरती माती एक साठ सत्तर टक्के जर पडत असेल तर ते पाचट तुमचं एक दोन महिन्यामध्ये पूर्ण त्याचा भुगा होऊन जातोय किंवा ते पूर्णपणे डिकम्पोस्ट होऊन जात आहे. अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं व्यवस्थापन जर केलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं जे पाचट आहे ते चांगल्या पद्धतीने डिकम्पोज होतंय आणि त्याचं ऑर्गॅनिक कार्बनमध्ये रूपांतर होऊन आपल्या जमिनीमध्ये जी वेगवेगळ्या पद्धतीची ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात ती तयार व्हायला चालू होतात. हे जे जीवाणू काम करत असतात त्यावेळेला त्या जीवाणूंच्या शरीरातून एक विशिष्ट प्रकारचा द्राव ते बाहेर सोडत असतात. मग ह्याच्यामध्ये काही प्लांट ग्रोथ प्रमोटर असतात, काही रूट प्रमोटर असतात, काही ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात जे तुमच्या पिकाची झपाट्याने वाढ घडवून येण्यासाठी कामाला येत असतात. म्हणजे ही ज्यावेळी प्रोसेस चालू होते, पाचटाचं विघटन व्हायला चालू होतंय, ते डिकम्पोस्ट करायला चालू होतंय, त्यावेळेला ते जीवाणू आपल्या शरीरातून ह्या अशा पद्धतीचे ग्रोथ प्रमोटर सोडत असतात आणि त्याचा परिणाम तुमच्या पिकावरती होतोय आणि त्याचा परिणाम तुमच्या ऑर्गॅनिक कार्बन कार्बन वाढवण्यासाठी सुद्धा होतोय. म्हणजे हे अशा पद्धतीचं जे पाचट आहे हे तुम्ही त्या पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि मातीचा पोत सुधारण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही व्हिडिओ देतोय ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जावेत ह्याच्यासाठी ते शेअर पण करत चला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्र चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.